नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण घेऊन आलो आहेत एक तुमच्यासाठी नवीन GKचा व्हिडिओ. जसं की तुम्ही बघताय, आपल्यासमोर दिसते 82व्या गोल्डन ग्लोब पुरस्कार 2025 विजेत्यांची यादी. हे जे तुम्हाला प्रश्न आहे ते खूपच महत्त्वाचे प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आज मी. तर जसे की तुम्ही बघू शकता, इकडं महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त. क्वेश्चन नंबर तुम्ही फर्स्ट बघा इकडं, 82व्या गोल्डन ग्लोब पुरस्कार 2025 विजेत्यांची यादी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री सहाय्यक भूमिका झो साल्दाना, एमिलिया परेज. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री दूरचित्रवाहिनी मालिका, संगीत आणि विनोद जीन स्मार्ट, हॅक्स. सर्वोत्कृष्ट अभिनेता सहाय्यक भूमिका कायरन कुल्किन, एक रिअल पेन. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री दूरचित्रवाणी मालिका नाटक हिरोयुकी सनदा, शोगुन. क्वेश्चन नंबर नेक्स्ट बघा. सर्वोत्कृष्ट TV अभिनेत्री सहाय्यक भूमिका जेसिका गॅनिंग, बेबी रेनडियर. सर्वोत्कृष्ट TV अभिनेता सहाय्यक भूमिका ताडानोबू असानो, शोगुन. सर्वोत्कृष्ट अभिनेता टेलिव्हिजन मालिका जेरेमी अलन वॉइड, the beer. पुढचा क्वेश्चन बघा. सर्वोत्कृष्ट पटकथा चित्रपट पीटर स्ट्रोगन, कॉन्क्लेव. सर्वोत्कृष्ट स्टार्टअप कॉमेडी ॲलिहॉन ॲलिओंग, सिंगल लेडी. सर्वोत्कृष्ट चित्रपट नॉन इंग्लिश एमिलिया परेज. सर्वोत्कृष्ट अभिनेता टेलिव्हिजन लिमिटेड मालिका, अँथॉलॉजी किंवा टेलिव्हिजन चित्रपट कॉलिन फरेल, the penguin. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री टेलिव्हिजन लिमिटेड मालिका, अँथॉलॉजी किंवा टेलिव्हिजन चित्रपट जोडी फॉस्टर, नाईट कंट्री. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री चित्रपट, संगीत किंवा विनोदी डेमी मूर, the substance. सर्वोत्कृष्ट अभिनेता चित्रपट Sebastian Stan and different man. पुढचा क्वेश्चन तुम्ही जर बघितला इकडं, सर्वोत्कृष्ट चित्रपट फ्लो. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक the brandy Corbett, the ब्रॅटलिस्ट. सर्वोत्कृष्ट ओरिजिनल स्कोअर चॅलेंजर्स. सर्वोत्कृष्ट मूळ गीत एल माल, एमिलिया परेज. सिनेमॅटिक आणि बॉक्स ऑफिस विकेंड. सर्वोत्कृष्ट टेलिव्हिजन लिमिटेड मालिका, अँथॉलॉजी मालिका किंवा दूरचित्रवाणी चित्रपट बेबी रेनडियर. आणि शेवटचा प्रश्न आहे, सर्वोत्कृष्ट चित्रवाणी मालिका, म्युझिकल किंवा कॉमेडी हॅक्स. तर हे होते आपले कुठले क्वेश्चन्स? हे क्वेश्चन होते आपले 82व्या गोल्डन ग्लोब पुरस्कार 2025 विजेत्यांची यादी. जर यातला प्रश्न आला तर खूपच चांगली गोष्ट आहे, पण हे सुद्धा आपल्याला लक्षात असायला पाहिजे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही अभ्यास करा.